श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, मी अश्विनी अगदी मनापासून स्वागत करते तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये. तर उद्या मार्गशीर्ष महिन्यातील चौथा गुरुवार असणार आहे आणि हा शेवटचा गुरुवारसुद्धा आहे. तर आपल्या घरामध्ये सुख समृद्धी यावी, वैभव ऐश्वर यावं यासाठी प्रत्येक महिला या मार्गशीर्ष महिन्यामध्ये लक्ष्मीचं व्रत करत असते. हा जो पवित्र महिना आहे तर तो माता लक्ष्मी आणि भगवान श्री हरिविष्णू यांना समर्पित केला जातो. या संपूर्ण महिन्यामध्ये माता लक्ष्मीची सेवा आराधना केली जाते आणि त्यासोबतच काही उपायसुद्धा केले जातात. या मार्गशीर्ष महिन्यामधील प्रत्येक दिवसाचं आपलं आपलं असं वेगवेगळं महत्त्व आहे. हा margshirsh महिना जो आहे तर तो अतिशय पवित्र आणि महत्त्वाचा मानला जातो. या संपूर्ण margshirsh महिन्यामध्ये माता लक्ष्मी सूक्ष्म स्वरूपामध्ये पृथ्वी तलावरती आपल्या घरामध्ये वास करत असतात. म्हणून margshirsh महिन्यामध्ये आपण अगदी मनोभावे श्रद्धेने हे जे व्रत आहे तर ते करत असतो. आणि या व्रतासोबतच जर आपण काही उपाय केले तर त्याचं जे फळ आहे तर ते देखील आपल्याला मिळत असतं. तर यंदा margshirsh महिन्यामध्ये 4 गुरुवार आले होते आणि उद्याचा हा शेवटचा गुरुवार असणार आहे, म्हणजे उद्यापनाचा दिवस असणार आहे. तर उद्या सकाळी आपल्याला लवकर उठायचं आहे. अंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद टाकून आपल्याला स्वच्छ स्नान करून घ्यायचं आहे. स्वच्छ स्नान केल्यानंतर ना आपल्याला नित्यदेवपूजा करायची आहे. margshirsh महिन्यामधील गुरुवारची जी पूजा आहे तर ती आपल्याला मांडून घ्यायची आहे. तर ही पूजा मांडण्याचा सकाळची जी शुभ वेळ आहे तर ती सकाळी 6 वाजल्यापासून दुपारी 12 वाजेपर्यंत असणार आहे. आणि दुपारच्या वेळेमध्ये बघा आपण जी पूजा आहे तर ती मांडत नाही. गुरुवारच्या दिवशी दुपारी बघा 1 वाजून 35 मिनिटांपासून ते दुपारी 2 वाजून 53 मिनिटांपर्यंत राहू काळ असणार आहे. आणि या राहू काळामध्ये कोणतीही पूजा मांडणी जी आहे तर ती करू नये. त्यामुळं या राहू काळामध्ये आपल्याला पूजा जी आहे तर ती अजिबात मांडायची नाही आणि उद्यापनसुद्धा करायचं नाही. तर ही जी पूजा आहे तर ती आपल्याला सकाळीच मांडायची आहे आणि सकाळी पूजा मांडल्याबरोबरच आपल्याला हे 2 शब्द बोलायचे आहेत. आपल्याला हा एक मंत्र म्हणायचा आहे. माता लक्ष्मीला आपल्या घराकडे आकर्षित करण्यासाठी माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये सदैव वास करावा, अखंड स्वरूपामध्ये आपल्या घरामध्ये लक्ष्मी नांदावी यासाठी आपण हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. हे 2 शब्द आपल्याला बोलायचे आहेत. यामुळं वर्षभर घरात धनधान्य संपत्तीची कमी पडणार नाही. आपल्या घरामध्ये पैसे येण्याचे जे बंद मार्ग आहेत तर ते मोकळे होणार आहेत. तर ही सर्व पूजा करून घेतल्यानंतर ना आपल्याला देवघरासमोर दिवा लावायचा आहे, धूप अगरबत्ती लावून घ्यायची आहे आणि आपल्याला नंतर ना हा जो उपाय आहे किंवा हे जे शब्द आहेत किंवा हा जो मंत्र आहे तर तो म्हणायचा आहे. तर हा मंत्र म्हणण्या अगोदर आपल्याला स्वतःला तिथं देवघरासमोर बसताना एक आसन घेऊन बसायचं आहे. आसन घेऊन बसल्यानंतर ना आपल्याला दोन्ही हात जोडायचे आहेत आणि आपल्याला ओम श्री हीं क्लीं श्री सिद्ध लक्ष्मी नमः या मंत्राचा जो जप आहे तर तो 108 वेळा एक माळ जी आहे तर ती करायची आहे. त्यानंतरनं आपल्याला आपली इच्छा जी आहे तर ती व्यक्त करायची आहे. तुमच्या ज्या पण अडचणी आहेत तर त्या दूर करण्यासाठी आपल्याला माता लक्ष्मीकडे प्रार्थना करायची आहे. माझ्या घरामध्ये तुम्ही सदैव वास करावा, माझ्या घरामध्ये कधीही धनधान्य पैसा संपत्तीची कमी पडू नये अशी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. आणि हा जो मंत्र आहे तर तो आपल्याला म्हणायचा आहे, कारण की मार्गशीर्ष महिना आता संपणार आहे आणि हा मार्गशीर्ष महिन्यामधील शेवटचा गुरुवार असणार आहे. गुरुवार हा माता लक्ष्मीला समर्पित असतो आणि या दिवशी आपण माता लक्ष्मीची कोणतीही सेवा केली तर त्याचं फळ जे आहे तर ते आपल्याला नक्कीच प्राप्त होत असतं. या दिवशी माता लक्ष्मी साक्षात पृथ्वीतलावरती आपल्या घरामध्ये सूक्ष्म स्वरूपामध्ये वास करत असते आणि म्हणूनच अशा जर पवित्र मंत्राचा जर आपण जप केला तर माता लक्ष्मी ही आपल्या घराकडे आकर्षित होत असते, आपल्या घरामध्ये सदैव वास करत असते. तर हा जो मंत्र आहे तर तो मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तर तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्स एकदा नक्की चेक करा. तर ही सर्व सेवा करून झाल्यानंतर ना आपल्याला एकदा विष्णू सहस्त्रनामाचं पठण करायचं आहे, त्यासोबतच कनकधारा स्तोत्राचं सुद्धा पठण करायचं आहे. या ज्या सेवा आहेत तर त्या अतिशय प्रिय सेवा मानल्या जातात. कनकधारा स्तोत्राचं जर आपण पठण केलं तर आपली कोणतीही इच्छा जी आहे तर ती लवकरात लवकर पूर्ण होत असते. इच्छापूर्तीसाठी हे कनकधारा स्तोत्र जे आहे तर ते पठण करणं अतिशय शुभ मानलं जातं आणि म्हणूनच प्रत्येकानं आवर्जून या ज्या सेवा आहेत तर त्या या मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारच्या दिवशी आवर्जून करण्याचा प्रयत्न करायचा आहे, कारण की हा मार्गशीर्ष महिन्यामधील शेवटचा गुरुवार असणार आहे आणि परत नंतर पुढच्या वर्षीच म्हणजेच 2026मध्ये येणाऱ्या मार्गशीर्ष महिन्यामध्येच आपल्याला या ज्या काही सेवा आहेत तर त्या करण्याची संधी मिळणार आहे. त्यामुळं प्रत्येकानं आवर्जून या ज्या काही सेवा आहेत तर त्या मार्गशीर्ष महिन्यामध्ये आवर्जून करायच्या आहेत. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन आला असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहत राहा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन सुंदर माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना माझा श्री स्वामी समर्थ.